म्हसवड येथे वृद्ध दाम्पत्याचे हातपाय बांधून कोयत्याचा धाक दाखवून सुमारे दोन लाख रुपयांचा ऐवज लांबवला. रात्री नऊ वाजता ही धाडसी चोरी करण्यात आली. चार इसमांचे कृत्य पाहूया सविस्तर बातमी. आम्ही तुमच्या मुलाचे मित्र आहोत, लग्नपत्रिका द्यायची आहे अशी बतावणी करत चार अज्ञात इसमांनी राजाराम गणपत केवटे व सौ सिंधुबाई राजाराम केवटे यांच्या घरात प्रवेश करून घरी कोणी नसल्याचा गैरफायदा घेत घरातून सुमारे दोन लाखांचा मुद्देमाल रात्री नऊ वाजता चोरून नेला. ही घटना म्हसवड येथे घडली असून सदर घटनेची नोंद म्हसवड पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हसवड येथील विश्रामगृह परिसरात राजाराम गणपत केवटे वयवर्ष पंच्याहत्तर हे आपली पत्नी सौ सिंधुबाई राजाराम केवटे वयवर्ष सदुसष्ट राहत असून त्यांचा मुलगा संदीप राजाराम केवटे हे कृषी अधिकारी आहेत. त्यामुळे ते सातारा येथे राहण्यास असतात. बुधवारी रात्री नऊच्या सुमारास जेवण आटपून राजाराम केवटे घराच्या बाहेरील ओट्यावर बसले होते. यावेळी चार इसम आले आणि आम्ही तुमचा मुलगा संदीप याचे मित्र आहोत, त्यांना लग्नपत्रिका द्यायची आहे असं सांगितलं. म्हणून श्री केवटे यांनी त्यांना घरात नेलं. पत्रिका लिहिण्यासाठी त्यांनी पेन मागितला, पण पेन आणण्यासाठी वळले असता पाठीमागून त्यांना चौघांनी पकडलं. ओरडाल तर खलास करून टाकू असं म्हणत हातपाय बांधले. तर सिंधुबाई केवटे यांचे तोंड दाबत त्यांचे हातपाय बांधून त्यांच्याही तोंडाला चिकटटेप गुंडाळला व त्यांच्या हातातील सोन्याच्या बांगड्या व कानातील सोन्याची कर्णफुले काढली व घरात त्यांच्या मुलाने बाहेरील देशातून आणलेले किमती घड्याळही असे सुमारे दोन लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला. या घटनेने म्हसवड परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर दरोड्याची फिर्याद राजाराम केवटे यांनी म्हसवड पोलिसात दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.